भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने माझ्या सर्व संपूर्ण समाज बांधवांना या ठिकाणी मनोपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी औंढा शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये वाजत गाजत नाचत या ठिकाणी माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपण जयंती काढतो. तुम्हाला सांगतो की माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळेच हा देश चाललाय, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं कोणीही एकानी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आमचा आहे कोणीही म्हणू नये, ध्यानात ठेवा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारत देशामध्ये जो जो जन्माला आलाय त्याच्या हृदयामध्ये त्याचं नाव कोरलेलं असावं या मताचे आम्ही हे ध्यानात ठेवा. म्हणून माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने आपल्याला मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. मी जाता जाता आपल्याला एवढेच सांगेल की या ठिकाणी माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी मला वाटते आपण 50 लक्ष रुपये या ठिकाणी दिलते. माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आपण 30 लक्ष रुपये या ठिकाणी दिलते. पण ते काम मला वाटते की काही कारणास्तव ते थांबलेलं आहे. पण काळजी करू नका, ताबडतोब जे काही असेल, कशामुळे थांबले, काय थांबले, त्या गुत्तेदाराला बोलून, अधिकाऱ्याला बोलून हे काम चालू करून देण्याचं काम या ठिकाणी केल्याशिवाय मी राहणार नाही. राहिला दुसरा विषय, माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा. काल तुम्ही बघितला असेल, आमच्या किरण गोंगडेला मी इलेक्शनच्या पिरियडमध्ये शब्द दिलता आणि काल त्यांच्या गावामध्ये माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की दिलेला आहे. आजही या ठिकाणी तुम्हाला सांगतो की या मागच्या वेळेसही मी शब्द दिलता, पण काही कारणास्तव म्हणा, इलेक्शनच्या याच्यामध्ये म्हणा, पण आज थोडीशी मनाला खंत वाटली. पुढच्या वेळेस ज्या वेळेस माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 14 एप्रिलला पुढची होईल, त्यावेळेस या पुतळ्याच्या जागी पूर्णाकृती पुतळा, अतिशय सुंदर असा देखना पुतळा या ठिकाणी माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
आमदार संतोष दादा बांगर तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि त्याच्यासाठी काही कोणाकोण आपल्याला वर्गणी मागायची नाही किरण भाऊ, काही नाही. जे सगळं बाबासाहेबांनी आमच्याला जे ऐश्वर्य संपन्न दिलंय, मला वाटते की बाबासाहेबाच्या आशीर्वादामुळे हे सगळं आहे. त्याच्यामुळं बाबासाहेबाच्या पुतळ्यासाठी जे काही लागतील ते पैसे तुम्हाला सांगतो की हा संतोष बांगर बाबासाहेबाचा लेकरू त्या बाबासाहेबाच्या पुतळ्याला देईल आणि सुंदर असा पुतळा या ठिकाणी उभा राहील.
मला वाटतं या सगळ्याचे नेतेच तेच आहेत आणि विरोधकाचे तेच आहेत. आता त्याला काही जमन करावं तरी काय, दुरूनच पाहिले आपल्याकडे. अरे कशाला पाहिले, या इकडं मुखायला माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, अरे मी तर तुम्हाला सांगेल की माझ्या समाजाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. 2019 ला माझ्यासोबत समाज माझा 20-19 होता, पण 2024 ला माझा 100% समाज या संतोष बांगरच्या सोबत होता. ध्यानात ठेवा. याच्या विनंती करतो की आज जयंती आहे, अतिशय संयमानं शांततेमध्ये वाजत गाजत नाचत तुम्हाला सांगतो जयंती करा, पण माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला केसा इतकाही डाग लागू नये ही सगळ्यांनी तुम्हाला सांगतो की दक्षता घ्या. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की जर कोणी दारू घेत असाल तर आजच्या दिवशी तुम्हाला सांगतो की त्या व्यसनापासून दूर राहा आणि माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय वाजत गाजत नाचत या ठिकाणी साजरी करा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम.
जय भीम. जय भीम. जय भीम.